शेतकरी मित्रांनो नमस्कार. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील बंडगरवाडी गावामध्ये आज मी आहे आणि आपल्यासोबत एक तरुण शेतकरी आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी तरुण शेतकरी असतात तर त्यांची मुलाखत मी शंभर टक्के घेतो, कारण का अं, जे बोरगावे टेक्नॉलॉजी आजपर्यंत काम करत आहे आणि कायम म्हणते की बाबा सामान्य शेतकरी, तरुण शेतकरी आमचा कृषी उद्योग झाला पाहिजे, त्याचं उदाहरण आहे. दादा, एकदा आपली ओळख शेतकरी मित्रांना करून द्या.
माझं नाव काशलिंग बिरदेव बंडगर, बंडगर नंबर एक.
अं, दादा, तुम्ही किती वर्षीपासून हे सिमला मिरची करताय?
हे आपण चार वर्ष झालं लावतो.
तुमचं वय काय आहे दादा आता शेतकरी मित्रांना सांगा.
आता आपलं एक एकोणीस वय आहे.
एकोणीस वय आहे शेतकरी मित्रांनो आणि चार वर्षापासून सिमला मिरची करतात, म्हणजे वयाच्या दहावीला असल्यापासून ते बऱ्यापैकी सिमला मिरची लावतात.
हा.
दादा, आता किती तुम्ही सिमला मिरची लावलेला आहे?
आतापर्यंत
नाही, आता ह्या वर्षी किती प्लॉट आहे आपला? हा
आता पा पस्तीस हजार काडी.
पस्तीस हजार काडे आहेत, म्हणजे शेतकरी जवळपास तीन एकर आपलं सिमला मिरची आहे.
हा हा ते आपली चार चार तोड झाले.
आता किती तोडे झाले दादा ह्याचे आपले? चार तोडे झालेले शेतकरी मित्रांनो. आणि आता किती माल निघाला आपल्या चार तोड्यामध्ये?
चार तोड्यामध्ये पहिल्या तोड्याला निघाला च- चार टन, दुसऱ्या तोड्याला निघाला सात टन, तिसऱ्या तोड्याला निघाला नऊ टन आणि हा आणि पाचव्या तोड्याला आपल्या चौथ्या तोड्याला निघाला अकरा टन.
ओके. ओके. नऊ टन. हा हा. अकरा टन. म्हणजे आता अं, तुम्ही खर्चातनं बाहेर पडलेला आहे काय?
हम्म. हो, खर्चातून बाहेर पडलो.
ओके. आता दादा तुम्ही मला सांगा की तुम्ही किती वर्षापासून बोरगावे टेक्नॉलॉजी असू दे, सोमनाथ दादा असू देत आमचे किंवा पांडुभाऊ असू दे, यांच्या किती वर्षापासून संपर्कात आहे?
चार वर्षापासून आहेत आणि त्यांचा अतिउत्तम रिझल्ट आहे.
मग ओके.
हा.
अं, मला सांगा, मार्गदर्शन सांगा, बोरगावे टेक्नॉलॉजी हार्मोन्सचे रिझल्ट सांगा आणि अं, हे जे काही अं, तुम्हाला मदत करतात ह्याबद्दल सांगा.
पांडुरंग खरात आहे ना, ते देव माणूस आहे आणि पा- आपलं जे सम सोमनाथ दादा जे आहेत ना, ते देव माणूस आहे.
हा. हा. सोमनाथ दादा. हा.
त्यांच्यामुळे हे एवढं आपलं उभं राहिलंय. त्यांनी जेवढं सांगितलं तेवढं हे आपलं लक्ष्मी उभा राहिले.
बरोबर बरोबर. हा. हा.
हा.
बरोबर बरोबर. आणि बोरगावे टेक्नॉलॉजीचा हार्मोन्स वापरून तुम्हाला रिझल्ट आणि क्वालिटी उत्पादन कसं वापरलंय?
एक नंबर आहे.
हा.
हा.
आता हे सगळं करत असताना तुम्हाला काय काय अडचणी आले हे शेती पिकवत असताना?
आणि हे द- दरासाठी येते, कशासाठी बी येते.
हा. हा, म्हणजे आता थ्रिप्स आला म्हणा, विल्टिंग आलं किंवा असं वेगवेगळं काय अडचण आली तुम्हाला?
थ्रिप्स ही वगैरे येते, पण ती काय स- स- सामान्यच आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, सगळ्यातच.
मग ते ज्या वेळेला तुम्हाला अडचण आली तर त्या प्रॉब्लेम मधनं अ, कसं तुम्ही बाहेर पडला?
ते सोमनाथ सर आणि पांडुरंग सर एवढं ही किती बी अडचण येऊ द्या प्लॉटवर ती काढून देतात.
हा. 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 लगेच तुम्हाला काढून पटकन हे करून दिले सगळं.
हा हा हा. पूर्ण काढून.
आता तुम्ही मगाशी मला बोलता बोलता म्हटला की तुम्ही अ, हे तुमचं पस्तीस हजार काड्याचं हे प्लॉट पण बघतच असता, तीन एकर तुमची शेती, आणि ह्याच्याबरोबर तुम्ही बऱ्याचशा लोकांच्या शेतामध्ये माल भरायला पण जाता, पॅकिंग करायला पण जाता.
पॅकिंग करायला जातोय. हो हो.
मग ज्या ज्या ठिकाणी बोरगावे टेक्नॉलॉजीचे किंवा सोमनाथ दादा आणि हे सगळ्यांचं मार्गदर्शन कन्सल्टन्सी आहे, तर त्याचा रिझल्ट बाकीच्या प्लॉटवर पण कसे आले आहेत, बाकीच्या शेतकऱ्यांचे काय अनुभव आहेत?
एक नंबर, सग सगळ्यात एक नंबर.
ओके.
हो.
आणि आता हे माल ज्या वेळेला निघतो आपल्याला, तर मालाची क्वालिटी किंवा बाहेर किती माल पडतो आपल्याला?
आपला बघा दहा अकरा टन निघाला तर एकच बॉक्स बाहेर निघाला, ते बी फुटका, दुसरं काहीच नाही,
फुटका, म्हणजे क्वालिटी खराब आहे वगैरे असं काहीच निघत नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
व्यापारी काय म्हणतात मालाच्या क्वालिटी बद्दल? आणि हे हा
व्यापाऱ्यांची भांडणं लागतात की बी घे माझा प्लॉट तुलाच पाहिजे, हेच पाहिजे, मलाच पाहिजे, हा तुझा प्लॉट मलाच पाहिजे म्हणून दोघा दोघांची भांडणं लागते सारखी.
मलाच पाहिजे म्हणून. बरोबर बरोबर बरोबर.
हा तुला मला होतंय ते माझ्या प्लॉट.
हा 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 म्हणजे ही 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 क्वालिटी क्वालिटी तयार होते.
हा
अं, किती टन निघल तुमच्या या प्लॉट मध्ये तुम्हाला अंदाज वाटते?
आता पुढला तोडा निघाल बघा ते एक पंधरा सोळा टनाच्या आसपास जाईल,
ओके. आणि टोटल तुमच्या पस्तीस हजार काड्यामध्ये किती माल अपेक्षित उत्पादन आहे तुम्हाला?
जावं ते एक पन्नास साठ टनाच्या आसपास जावं.
म्हणजे तो नाही जास्त जाईल ना आता, आतापर्यंतच होईल तुमचं, पण टोटल ओव्हरऑल.
आता झालंय तिथनं मोहरं बी वाढावत ना अजून, अजून पन्नास साठ टन.
हा ओके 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 पन्नास साठ टनापर्यंत जायचंय तुम्हाला.
हा हा
ओके. शेतकरी मित्रांनो, बघत असेल तुम्ही, वय वर्ष एकोणीस आहे, मनामध्ये किती मोठी जिद्द आहे, किती मेहनत करत आहे. तर तुम्हाला भविष्यात अजून पुढच्या वर्षी, त्या पुढच्या वर्षी की काय तुमची इच्छा काय आहे सिमला मिरचीमध्ये काम करत असताना?
अजून वाढवायचे आपल्याला
किती किती रोपं लावायचे तुम्हाला?
एक लाख पुढल्या वर्षी लावायचे.
एक लाख रोपं लावणार आहे शेतकरी मित्रांनो.
हा दहा हजार दहा हजार दहा एकर रान गुंतवायचं आपल्याला.
तर दहा एकर शेती सिमलाची करायची आहे आणि दहा एकर मधनं प्रॉफिट काढायचं, म्हणजे एक कोटी रुपये तुम्हाला एका वर्षात मिळवायचे आहेत.
हो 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 जिद्दच.
ही जिद्दच आहे तुमची. तर शेतकरी मित्रांनो, अं, दहावीला शाळेत असताना काय करतो, अजून आपण क्रिकेट खेळतोय आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करतोय. तर दहावी नंतर कंटिन्यू सिमला मिरची करत आलेले आहेत. आज चौथं वर्ष आहे, प्रामाणिक जिद्दी मेहनतीने काम करतात, स्वतः शेतामध्ये काम करतात, प्लस बाकीच्या शेतामध्ये आणि सिमला भरायचं काम करतात. आणि हे सगळं करून पुढच्या वर्षी एक लाख रोपं लावायचे आहेत, एक कोटी रुपये कमवायचा आहे, हे जिद्द घेऊन शेतकरी मेहनत करतायत. आणि असे शेतकरी आमच्या सोबत आहेत ह्याचा आम्हाला अभिमान आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा सगळ्या शेतकऱ्यांना तुमच्या समोर आणायचं आहे, यांची मेहनत, यांचं कष्ट, यांची जिद्द तुम्हालाही बघायचं असल्यास आम्ही कटफळमध्ये पंधरा दिवसातनं एकदा कार्यक्रम ठेवतोय किंवा पंधरा दिवसातनं एकदा बोलवतोय. तुम्हाला प्लॉट पाहायचे असले, यांचे कसं काम करतात, काय प्रॉब्लेम येतात, काय सोल्युशन करतात, हे सगळं आम्ही तुम्हाला दाखवायचं ठरवलेलं आहे. तुम्ही येऊन बघू शकता, अशा शेतकऱ्यांना भेटू शकता, यांची प्रेरणा घेऊ शकता आणि असंच तुम्ही सक्सेसफुल होऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा सगळ्या शेतकऱ्यांना तुमच्या समोर आणायचं आहे. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे, आपण असं चांगलं चांगलं काम करायचं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.